येणाऱ्या पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून धाराशिव शहरासह जिल्ह्याला ह्या अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने वेगवेगळे नाटक, वेगवेगळे कार्यक्रम या माध्यमातून सबंध जनतेला आम्ही या कार्यक्रमाची मेजवानी देतोय. अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या वतीने ह्या शहरामध्ये नाट्य संमेलन या धाराशिव जिल्ह्यामध्ये, धाराशिव शहरामध्ये घेण्यात आलं. ते सत्त्याण्णव संमेलन या शहरामध्ये आपण यशस्वी करण्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं यशस्वी झालो. या धाराशिव जिल्ह्यामध्ये सांस्कृतिक नाट्य चळवळ एक मोठ्या प्रमाणामध्ये व्हावी अशी आमची सातत्यानं धारणा असलेली आहे. नवनवीन कार्यक्रम, नवनवीन नाट्य, जसं महाराष्ट्रभर दररोजच्या दैनंदिनीमध्ये सोलापूर असेल, बीड असेल, पुणे असेल, अशा ठिकाणी म्हणजे दररोज नाट्यगृहामध्ये कुठले ना कुठले कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात. आणि तशाच पद्धतीनं या धाराशिव शहरातील जनतेला एक विरंगुळा त्या नाटकाच्या माध्यमातून एक नाविन्यपूर्ण उत्साह निर्माण करून देण्याची आमची सातत्यानं मानसिकता होत आहे. त्याच पद्धतीनं येणाऱ्या पंधरा तारखेला अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीने शंभरवं नाट्यसंमेलन या धाराशिव शहरामध्ये घेण्यासाठी जो आम्हाला जो आम्हाला राज्याच्या कमिटीनं आमच्यावर विश्वास ठेवला आणि शंभरवा नाट्यसंमेलन या धाराशिवमध्ये घेण्यासाठी सहकार्य केलं, त्याबद्दल मी या नाट्य परिषदेच्या सर्व अध्यक्ष असतील, वरिष्ठ सर्वांचे मी प्रथमतः आभार व्यक्त करतो, जो आमच्यावर विश्वास ठेवला त्यांनी.
तर ही चळवळ तुमच्या आमच्यासह या शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये झाली पाहिजे अशी आमची धारणा आहे. आणि म्हणूनच येणाऱ्या पंधरा तारखेला नाट्यजागर, म्हणजे पंधरा तारखेला आपण या नाट्य जागरची सुरुवात करीत आहोत. त्यामध्ये नांदी नांदीनं सुरुवात करून सकाळी अकरा वाजता या कार्यक्रमाचं या उद्घाटन सोहळा त्या ठिकाणी अकरा वाजता होणार आहे. त्यानंतर उद्घाटन झाल्यानंतर शाहिरी शाहिराच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोवाड्याचं सादरीकरण करण्यात येणार आहे. ते पोवाडा जे सर्व कलाकार सांग सांगोल्याचे असतील. त्यानंतर बतावणी दुपारी सव्वा बारा ते साडेबाराच्या दरम्यान बतावणी असेल. त्याच्यामध्ये सर्व कलाकार हे धाराशिव शहरातील सर्व कलाकार त्या ठिकाणी आपली बतावणी त्या ठिकाणी मांडणार आहेत. तेही सर्व कलाकार आपल्या ह्या धाराशिव शहरातले आहेत. याचा खऱ्या अर्थानं मला पण अभिमान वाटतो की ह्या शहरामध्ये कलाकार निर्माण होत आहे आणि त्या कलाकाराला त्या ठिकाणी संधी मिळणार आहे. त्यानंतर त्यानंतर कलावंताचा मेळावा, हा मेळावा एकच्या दरम्यान त्या ठिकाणी होणार आहे. सायंकाळी पाच वाजता बालनृत्य, या बालनृत्यामध्ये विविध ठिकाणचे विद्यार्थी बालक त्या ठिकाणी आपलं शहरातील जे कला कला आहेत त्यांच्या त्या कला त्या ठिकाणी सादरीकरण करणार आहेत. सायंकाळी सात वाजता वाघ्या मुरळीचा वाघ्या मुरळी हा कार्यक्रम त्या ठिकाणी सादर होणार आहे. म्हणजे असे अनेक विविध कार्यक्रमांनी हे नाट्यजागर त्या ठिकाणी नटलेलं दिसेल. सबंध शहरासह तालुका, जिल्हा या सर्व जनतेला आम्ही या माध्यमातून आवाहन करतो की या कार्यक्रमाचा आपण आनंद घेण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित व्हावं.
अशी मी आपल्या माध्यमातून सबंध जनतेला आव्हान करतोय. लोक येणार आहेत, भरपूर येणार आहेत आणि त्या माध्यमातून त्या दिवसाचं वातावरण पंधरा ऑगस्ट तर आहेच, पण त्या दिवसाचं या नाट्य जागरच्या माध्यमातून आणखीन एक वेगळा कार्यक्रम ह्या शहराला आणि जिल्ह्याला देण्याचं काम या नाट्य परिषदेच्या माध्यमातून होणार आहे. सोळा तारखेला सकाळी जागर लोककलेचा, दुपारी तीन वाजता झाडीपट्टी परिसंवाद डॉक्टर राजकुमार मुसले गडचिरोलीहून येणार आहेत ते त्यांच्यासोबत. परत सायंकाळी पाच वाजता एकांकिका व बालनाट्य स्पर्धा, सायंकाळी आठ वाजता तमाशा लोकनाट्य तमाशा मंडळ कराड या ठिकाणचे सर्व कलावंत त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. सतरा तारखेला सकाळी अकरा वाजता स्थानिक कलाकार जे आहेत त्यांच्या कलेचं त्या ठिकाणी सादरीकरण करणार आहेत. दुपारी तीन वाजता नाट्य परिसंवाद डॉक्टर सुधीर निकम हे मुंबईहून येत आहेत त्या ठिकाणी. सायंकाळी चार वाजता सुगम गायन माननीय सुजित माने हे त्या ठिकाणी आपलं सुगम गायन त्या ठिकाणी पुण्याचे आहेत, ते त्या ठिकाणी त्यांचं ते गायन सादरीकरण करणार आहेत. सायंकाळी सात वाजता पारंपरिक लावण्या महोत्सव, या लावण्या महोत्सवामध्ये तनुजा शिंदे, अंकिता माने, अर्पणा पवार, अंबिका आगळे, निकिता साळुंके, त्याचबरोबर दिशा सोनटके, रिया राठोड, प्रतीक्षा गुंडरे, प्रियंका पोद्दार, शुभम खोत, किरण कोरे व इतर त्या संघातले सर्व कलाकार त्या ठिकाणी उपस्थित राहून लावण्या त्या दिवशी त्या ठिकाणी सादर करणार आहेत. अठरा तारखेला सकाळी अकरा वाजता जे शहरातले नवनवीन कलाकार आहेत ते सर्व कलाकार त्यांचे त्यांचा कार्यक्रम सकाळी अकरा वाजता सादर करणार आहेत. दुपारी लोककला लोककला परिसंवाद डॉक्टर गणेश चंदनशिवे हे मुंबईहून येत आहेत.
सायंकाळी चार वाजता नाट्यकलेचा जागर अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई शाखा मुंबई यांनी हा नाट्यकलेचा जागर कार्यक्रम त्या ठिकाणी दिलेला आहे. तो चार वाजता होणार आहे. व संघ हे नागपूरहून या ठिकाणी उपस्थित होणार आहे. तर हे सर्व कार्यक्रमाची मेजवानी पंधरा तारखेपासून ते पार अठरा तारखेपर्यंत हे शहरासह जिल्ह्याला जिल्ह्याला देण्याचं आमचं या ठिकाणी नियोजन आहे. कार्यक्रम अतिशय सुंदर आहेत, अतिशय सुंदर सादरीकरण ते सर्वजण करत आहेत. ह्या जिल्ह्यामध्ये नाट्य चळवळ उभी राहावी आणि त्या नाट्य चळवळीला आपल्या सर्वांनी सहकार्य करावं, साथ द्यावी अशा या ठिकाणी अपेक्षा मी या व्यक्त करतोय. कार्यक्रम अतिशय सुंदर देखणा होणार आहे, त्यासाठी तुम्हीही त्या ठिकाणी सहभागी व्हावं अशी मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.